समितीचा, रिटेवाडी संघर्ष समितीचा, रिटेवाडी संघर्ष समितीचा.
रिटेवाडी उपसा संघर्ष समितीचा. रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर. रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर. नाही कुणाच्या बापाचं पाणी आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? रिटेवाडी उपसा संघर्ष समितीचा, रिटेवाडी उपसा संघर्ष समितीचा.
वाजवत राहायचं सगळ्यांनी.
दिनांक 15 सप्टेंबर 2025 रिटेवाडी उपसा संघर्ष समितीचा आज तहसील कार्यालयासमोर शासनाचं कान उघडण्यासाठी आज घंटानाद आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये 40 गावातील सरपंच, उपसरपंच आणि सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. गेल्या 2.5-3 वर्षापासून करमाळा तालुक्यामध्ये रिटेवाडी उपसा संघर्ष समिती ही 40 गावातील हक्काच्या पाण्यासाठी लढा त्यांनी उभारलेला आहे आणि या लढ्याला गेल्या लोकसभेला विरोधी पक्षनेते आणि सत्तेतील सर्वच नेत्यांनी रिटेवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावू असं रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या सदस्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु लोकसभा गेली, विधानसभा गेली, परंतु कुठल्याही नेत्याने परत रिटेवाडी उपसा सिंचन समितीचा विषय कुठलाही अजेंड्यावर घेतला नाही आणि पाटबंधारे मंत्री त्यांनी फक्त एकदा दोनदा बैठक लावली, पण त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. त्यामुळं पुन्हा एकदा रिटेवाडी उपसा संघर्ष समिती ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे आणि आंदोलन आता या ठिकाणी चालू झालेलं आहे.
ना धर्मासाठी ना जातीसाठी करमाळा तालुक्यातील 40 गावाच्या शेतकऱ्यांच्या शेतीसाठी एकच ब्रीद वाक्य घेऊन करमाळा तालुक्यातील 40 गावातील सरपंच आणि उपसरपंच यांनी हा लढा इथून पुढे तीव्र स्वरूपाचा करणार असल्याचं या ठिकाणी शासनाला पत्र दिलेलं आहे. आणि त्यातला पहिला टप्पा करमाळा तहसील कार्यालयावरती आज शासनाचं काम उघडण्यासाठी रिटेवाडी उपसा संघर्ष समितीने या ठिकाणी घंटानाद आंदोलन चालू केलेलं आहे. तरी करमाळा तालुका आणि शहरातील तमाम बंधू आणि बांधवांनी रिटेवाडी उपसा संघर्ष समितीच्या पाठीमागे ठामपणे उभा राहून रिटेवाडी उपसा संघर्ष समितीला सहकार्य करावं एवढंच मी रिटेवाडी उपसा संघर्ष समितीच्या वतीनं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. कुणाला बोलायचं असलं तर या पुढं कुणाला.
सर्व उपस्थित नागरिक.